भक्तांनो, तुमचं आयुष्य जसं चाललंय ते तुमच्या आजच्या प्रयत्नांमुळे नाही, तर तुमच्या हजारो जन्मांच्या कर्मामुळे. आज तुम्ही सुखात आहात की दुःखात, श्रीमंत आहात की कर्जात, शांत आहात की अस्वस्थ, हे सगळं कुणीतरी आधीच ठरवलेलं आहे का? जर ठरवलेलं असेल तर तुमचा संघर्ष खरा आहे का? आणि जर संघर्ष खरा असेल तर prarabdh खरंच अटळ आहे का? आज आपण उघडणार आहोत प्रारब्धाचं सर्वात गूढ रहस्य. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमुळे तुमचा दृष्टिकोन नक्कीच बदलेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, मनुष्य जन्म म्हणजे केवळ श्वास घेणं नाही, तो म्हणजे हजारो जन्मांच्या कर्माचा एक परिणाम असतो. आपण ज्या घरात जन्माला येतो, ज्या आईवडिलांच्या कुशीत डोळे उघडतो, ज्या परिस्थितीत पहिलं रडणं बाहेर पडतं, ते सगळं आधीच ठरलेलं असतं. ते ठरवणारं एक गूढ तत्व म्हणजेच prarabdh. प्रत्येकाच्या आयुष्यात काही घटना अशा घडतात की ज्या टाळता येत नाहीत, बदलता येत नाहीत. त्या घटनेसमोर माणूस कितीही मोठा असला तरी तो हतबल होतो. यालाच prarabdh म्हणतात. पण हे prarabdh नक्की काय असतं? देव ठरवत असतो का? हे आपण स्वतः बनवत असतो का? की कुणीतरी आपल्यासाठी आधीच लिहून ठेवलेलं असतं? या प्रश्नांची उत्तर जितकी साधी वाटतात तितकीच ती खोल, रहस्यमय आणि गुंतागुंतीची आहेत. prarabdh म्हणजे केवळ नशीब नव्हे. prarabdh म्हणजे आपल्या हजारो जन्मांच्या कर्माचा साठा, जो एका विशिष्ट जन्मात फळ देण्यासाठी पुढे येतो. आपण आज ज्या सुखादुःखाला सामोरे जातो ती केवळ या जन्माची कमाई नसते, तर पूर्वजन्मी केलेल्या कर्माची परतफेड असते. एखादा गरीब माणूस अचानक खूप श्रीमंत होतो, तर एखादा प्रामाणिक माणूस आयुष्यभर हाल सोसतो. काही लोक जन्मताच विलासी जीवनात असतात, तर काही लोक जन्मताच संघर्षात फेकले जातात. या सगळ्यामागे केवळ योगायोग नाही, तर ते प्रारब्धाचं गणित असतं. आपल्याला वाटतं जर सगळं आधीच ठरलेलं असेल तर प्रयत्न करायचा काय उपयोग? पण हाच सर्वात मोठा भ्रम आहे. कारण prarabdh आणि पुरुषार्थ हे दोन वेगवेगळे मार्ग नाहीत, ते एकाच गाडीचे दोन चाक आहेत. prarabdh तुम्हाला परिस्थिती देतं, पण त्या परिस्थितीत तुम्ही कसं वागणार हे पुरुषार्थ ठरवतो. prarabdh तुम्हाला अडचण देतं, पण त्यावर मात करून वर यायचं की खाली जायचं ते तुमच्या कृतीवर अवलंबून असतं. असं म्हणतात की माणसाच्या कपाळावर त्याचं नशीब लिहिलेलं असतं, पण त्याच हातात त्याची लेखणी दिलेली असते. त्या लेखणीने तो आपला उर्वरित जीवनप्रवास कसा लिहील यावर त्याचं भविष्य बदलत जातं.
म्हणूनच काही लोक अत्यंत खराब prarabdh घेऊन जन्माला येतात, पण पुरुषार्थाच्या बळावर ते prarabdh मोडून काढतात. तर काही लोक उत्तम prarabdh घेऊन जन्माला येतात, पण आळशीपणा, अहंकार आणि चुकीच्या मार्गावर गेल्यामुळे ते सगळं गमावतात. प्रारब्धाचं सर्वात मोठं रहस्य म्हणजे ते पूर्णपणे बदलता येत नाही, पण पूर्णपणे स्वीकारायचंही नसतं. काही दुःख आपण टाळू शकत नाही, पण त्या दुःखात आपण कोसळायचं की उभं राहायचं हे आपल्या हातात असतं. काही लोक छोट्या अपयशात आयुष्य संपवतात, तर काही लोक मोठ्या संकटातून नवी सुरुवात करतात. फरक केवळ प्रारब्धाचा नसतो, फरक असतो दृष्टिकोनाचा. महाभारतात एक सुंदर प्रसंग आहे. कर्णाला सगळं काही असूनही तो दुर्योधनाच्या बाजूने उभा राहिला, कारण त्याचं prarabdh त्याला तिथं घेऊन गेलं होतं. आणि अर्जुनाला पण युद्ध करावंच लागलं, कारण ते त्याचं prarabdh होतं. पण दोघांचा पुरुषार्थ वेगळा होता. म्हणूनच एकाला कीर्ती मिळाली तर दुसरा इतिहासात शोकांत झाला. prarabdh म्हणजे केवळ शिक्षा नाही, prarabdh म्हणजे शिकवण आहे. प्रत्येक दुःख, प्रत्येक अपमान, प्रत्येक अपयश ही जीवनाला परिपक्व करण्यासाठी दिलेली परीक्षा असते. जसं सोनं आगीत तापवल्याशिवाय शुद्ध होत नाही, तसाच माणूस दुःखाच्या आगीतून गेल्याशिवाय उजळून निघत नाही. जे लोक आयुष्यात खूप हाल सोसतात ते भविष्यात खूप मजबूत आत्मा घेऊन उभे राहतात. मनुष्य सतत देवाला दोष देतो, माझंच नशीब खराब आहे, देव माझ्यावर अन्याय करतो, मी प्रामाणिक असूनही मला दुःख का? पण त्याला हे उमगत नाही की देव हा अन्याय करत नाही, तो केवळ कर्माचा हिशोब चुकता करतो. आज जे काही मिळालं किंवा हरवलं ते कुठेतरी कधीतरी कमावलेलं असतं. अनेक वेळा असं होतं की आपण एखाद्या व्यक्तीसाठी सगळं करतो, पण शेवटी तीच व्यक्ती आपल्याला फसवते. तेव्हा मन दुखतं, विश्वास तुटतो आणि मनात प्रश्न निर्माण होतो, मी चुकलो का? पण खरं उत्तर असं असतं, तो धडा तुमच्या प्रारब्धात लिहिलेला होता. कारण काही लोक आयुष्यात येतात ते सोबत राहण्यासाठी नाही, तर काही शिकून जायला. prarabdh कधीही कारण न देता काही घडवत नाही. जेव्हा तुमचं सगळं काही व्यवस्थित चालू असतं आणि अचानक सगळं विस्कळीत होतं, तेव्हा समजून घ्या की आयुष्य तुम्हाला पुढच्या टप्प्यासाठी तयार करत असतं. काही वेळा देव आपल्याकडून काही गोष्टी काढून घेतो, कारण भविष्यात त्याहून मोठं काहीतरी देणार असतो. खरा प्रश्न असा आहे की prarabdh बदलता येतं का? उत्तर आहे, काही प्रमाणात हो. कारण prarabdh संपूर्ण आयुष्याचं नसतं, ते केवळ त्या जन्मात भोगायच्या दुःख सुखाचा एक भाग असतो. पण जप, साधना, सेवा, प्रामाणिक कर्म, गुरुकृपा या सगळ्यामुळे प्रारब्धाची तीव्रता कमी करता येते. दुःख येणारच, पण ते सहन करण्याची शक्ती वाढते. संकट येणारच, पण त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळतो. अनेक संत महापुरुषांनी असं सांगितलं आहे की नशीब बदलायचं असेल तर कर्म बदला, कारण देव तुम्हाला तुमच्या कर्मावरूनच भेट देतो.
आज जर तुम्ही कोणाला अन्न दिलं तर कधी काळी उपासही संपतो. आज जर तुम्ही कोणाला आधार दिला तर उद्या संकटात कोणीतरी तुम्हाला आधार देतो. हे सगळं योगायोग नाही, हा प्रारब्धाचा गणिती नियम आहे. prarabdh हे तुम्हाला गुडघ्यावर आणण्यासाठी नसतं, तर तुम्हाला आतून मजबूत बनवण्यासाठी असतं. जे लोक आयुष्यात खूप अपमान सहन करतात तेच पुढे जाऊन इतरांच्या अपमानाविरुद्ध उभे राहतात. जे लोक स्वतः दुःखातून जातात तेच इतरांच्या दुःखात हात देतात. म्हणूनच देव ज्या व्यक्तीला जास्त पुढे न्यायचं ठरवतो त्याला आधी जास्त त्रास देतो, कारण मजबूत पायाशिवाय मोठी इमारत उभी राहत नाही. आणि म्हणूनच एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमचं आजचं दुःख तुमचं आयुष्य संपत नाही, ते तुमचं भविष्य घडवत असतं. तुमचं prarabdh तुमचा शत्रू नाही, ते तुमचा गुरु आहे. माणूस जेव्हा स्वतःच्या आयुष्याकडे मागे वळून पाहतो तेव्हा त्याला काही घटना अशा दिसतात ज्या पूर्णपणे टाळता येण्यासारख्या नव्हत्या. काही माणसं अशी होती जी आयुष्यात आलीच नसती तर बरं झालं असतं. काही घडामोडी अशा होत्या ज्या थांबल्या असत्या तर आयुष्य वेगळं वळण घेतलं असतं. पण त्या सगळ्या घडल्या कारण त्या प्रारब्धामध्ये लिहिलेल्या होत्या. परंतु prarabdh केवळ वेदना देण्यासाठी नसतं, ते माणसाला जागा करण्यासाठी असतं. जो जागा झाला तो बदलला आणि जो झोपलेलाच राहिला तो वारंवार त्याच चुका करत राहिला. अनेक वेळा आपण ऐकतो की हा माणूस इतका वाईट असूनही त्याचं सगळं कसं चांगलं चाललंय आणि हा एवढा चांगला असूनही ह्याच्याच वाट्याला दुःख का? तेव्हा मनात संशय येतो की देव अंध आहे का? पण सत्य असं असतं की देव अंध नसतो, पण आपली दृष्टी अपुरी असते. आपल्याला केवळ या जन्माचा हिशोब दिसतो, पण देव हजारो जन्मांचा हिशोब पाहतो. एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. आयुष्यभर प्रामाणिक कष्ट, कोणाचा हक्क न घेणं, कोणावर अन्याय न करणं, तरीही त्याच्या शेतात नेहमी नुकसान, घरात कर्ज, आजारपण, पोरांची भूक. त्याने अनेकदा देवाकडे रडून विचारलं, देवा मी काय पाप केलं? एकदा त्याच्या आयुष्यात अचानक एक साधू आला. शेतकऱ्याने मन मोकळं केलं. साधू फक्त एवढंच बोलला, तुझी पापं या जन्मातली नाहीत, पण तुझी शुद्धी या जन्मात पूर्ण होणार आहे. काही वर्षांनी तोच शेतकरी अचानक एका प्रसंगात आपलं सगळं कर्जमुक्त करतो. पोरं मोठ्या पदावर जातात, त्याची इज्जत वाढते, लोकांना वाटतं की हा चमत्कार आहे. पण खरं तर ते prarabdh पूर्ण झाल्यामुळे घडलेलं परिवर्तन असतं. prarabdh म्हणजे भोगाचा लेख, जो संपलाच पाहिजे. काही लोक फार लवकर दुःखातून बाहेर पडतात कारण त्यांचं karmfhal कमी असतं, तर काही लोक आयुष्यभर झुंजतात कारण त्यांचा साठा मोठा असतो. पण या सगळ्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुःखाचा काळ कितीही मोठा असला तरी तो कायमचा नसतो.
मनुष्य सगळ्यात मोठी चूक कुठे करतो, तर तो स्वतःला त्या दुःखाशी कायमचं बांधून घेतो. तो म्हणतो, माझं आयुष्यच खराब आहे, आणि हीच वाक्य त्याच्या उर्वरित आयुष्याची दिशा ठरवतात. प्रारब्धाचे बंध असतात, पण मानसिक गुलामगिरी ही आपली स्वतःची निवड असते. जर माणसाच्या मनाने ठाम ठरवलं तर तो अत्यंत कठीण प्रारब्धातूनही वर येऊ शकतो. स्वामी सांगतात, prarabdh भोगताना तक्रार नको, कारण तक्रार केल्याने भोग वाढतो. जे शांतपणे स्वीकारतो त्याचा भोग कमी होतो. हे केवळ तत्त्वज्ञान नाही, तर अनुभवावर आधारित सत्य आहे. जे लोक सतत रडतात, चिडचिड करतात, दोष देतात, त्यांच्यासाठी संकट अधिक तीव्र होतात. आणि जे लोक मौन पाळून श्रद्धेने, धीराने त्याला सामोरे जातात, त्यांच्यासाठी तेच संकट लवकर संपतं. काही लोक म्हणतात, मी देव मानतो, पूजा करतो, तरीही माझ्या आयुष्यात शांतता नाही. त्यामागचं रहस्य असं असतं की पूजा म्हणजे फक्त हाताने केलेली क्रिया नसते, ती अंतःकरणातील स्थिती असते. मनात द्वेष, अहंकार, मत्सर, सूडभावना ठेवून केलेली पूजा prarabdh हलकं करत नाही. पण मन शुद्ध करून, कोणाचंही वाईट न करता, कोणालाही दुःख देण्याचा विचार न करता केलेली निर्मळ साधना प्रारब्धाचा वेग कमी करते. prarabdh बदलण्याचा सगळ्यात मोठा मार्ग म्हणजे सेवा. ज्याने कोणाचं ओझं हलकं केलं त्याचं कुठेतरी ओझं हलकं होतंच. ज्याने कोणाच्या डोळ्यात अश्रू पुसलं त्याच्या वाट्यालाही कधीतरी कोणीतरी येतोच. हे देवाचं गुप्त गणित आहे. म्हणूनच स्वामी म्हणतात, कुणाचंही भलं करा, ते तुमच्याच नशिबात जमा होतं. आता एक अतिशय गूढ सत्य. काही लोक जन्मापासूनच शांत, संयमी, समाधानी असतात. त्यांना फारसा संघर्ष भिडत नाही. तर काही लोक जन्मापासून अस्वस्थ, तापट, दुःखी असतात. यामागचं कारण असं की आधीच्या जन्मात ज्याने अहंकार जिंकला त्याला या जन्मात शांती मिळते. ज्याने अहंकार पोसायला ठेवला त्याला या जन्मात त्याच्याशी झुंज द्यावी लागते. prarabdh म्हणजे शिक्षा नाही, ते सुधारणा आहे. देव शत्रूसारखा वागत नाही, तो शल्य चिकित्सासारखा वागतो. वेदना देतो, पण मृत्यूपासून वाचवण्यासाठी. मनुष्याने जर समजून घेतलं नाही तर तो देवाला क्रूर म्हणतो, पण जो समजून घेतो तो देवाला गुरु म्हणतो. एक मोठं रहस्य असं आहे की काही लोकांच्या आयुष्यात संकटाची मालिका एकदम येते. एक संपत तोवर दुसरं, मग तिसरं. तेव्हा त्याला वाटते, माझ्याच आयुष्यात सगळं का? पण खरं कारण असं असतं की तुमचा जुना कर्मसाठा एकदम जळून संपवला जात असतो. ज्याच्या आयुष्यात दुःख टप्प्याटप्प्याने येतं त्याचं karmfhal हळूहळू फेडलं जातं, आणि ज्याच्या आयुष्यात सगळं एकदम कोसळतं त्याची जुनी उधारी एकदम फिट केली जाते. प्रारब्धाचा सर्वात मोठा विरोधक कोण आहे? अहंकार. मीच बरोबर, मी इतकं करतो तरीही मला का नाही मिळत? ही वाक्य prarabdh अधिक घट्ट करतात. जिथे अहंकार झुकतो तिथे प्रारब्धाचं ओझं हलकं होतं. म्हणूनच संकट माणसाला नम्र बनवण्यासाठी येतात.
एक फार खोल प्रश्न असा आहे, prarabdh टाळता येत नाही, मग मुक्ती कशी मिळते? उत्तर असं आहे, prarabdh शरीराशी जोडलेलं असतं, मुक्ती आत्म्याशी. जो माणूस स्वतःला फक्त शरीर समजतो तो प्रारब्धात अडकतो आणि जो स्वतःला आत्मा समजतो तो प्रारब्धावर वरचढ होतो. मग संकट येतं, पण तो संकटात बुडत नाही, तो त्याकडे साक्षीभावाने पाहतो. आजच्या काळात माणूस फार विचित्र ठिकाणी अडकलेला आहे. एकीकडे तो म्हणतो सगळं विज्ञान आहे आणि दुसरीकडे आपत्ती आल्यावर तोच माणूस देवासमोर हात जोडतो. हेच दाखवतं की माणूस आतून अजूनही प्रारब्धाच्या शक्तीपासून सुटलेला नाही. तुम्ही कधी लक्ष दिलं का, काही लोक आयुष्यात कितीही मोठ्या संकटात सापडतात तरी त्यांच्या चेहऱ्यावर शांती असते आणि काही लोक सगळं काही असूनही आतून बेचैन असतात. हा फरक संपत्तीचा नसतो, हा फरक प्रारब्धाच्या स्थितीचा असतो. ज्याने अंतःकरण शुद्ध केलं त्याचं prarabdh जड नसतं. प्रारब्धाचं अजून एक सत्य असं आहे की काही लोक तुमच्या आयुष्यात फक्त तुम्हाला तोडण्यासाठी येतात, काही लोक तुम्हाला घडवण्यासाठी येतात. दोघांचंही स्थान तितकंच महत्त्वाचं असतं. ज्यांनी तोडलं त्यांनी तुम्हाला कमजोर नाही तर शहाणं बनवलं. ज्यांनी साथ दिली त्यांनी तुम्हाला मजबूत केलं. म्हणूनच कुणालाही शत्रू समजू नका. प्रत्येकजण प्रारब्धाचा शिक्षक असतो. माणूस म्हणतो, माझ्याच आयुष्यात इतके अडथळे का? कारण तुम्ही जे गाठणार आहात ते साधं नाही. ज्याला आयुष्यात मोठं काही मिळणार असतं त्याच्यापुढे आधी मोठे अडथळे उभे राहतात. सगळ्यांचं जीवन सारखं नसतं, कारण सगळ्यांचं लक्ष एकसारखं नसतं. लक्षात ठेवा, देव तुम्हाला संपवण्यासाठी नाही तर घडवण्यासाठी अडचणीत टाकतो आणि जो हे समजून घेतो त्याचं जीवन एका टप्प्यानंतर पूर्ण बदलतं. त्याचा रडण्यावरचा विश्वास संपतो आणि लढण्यावरचा विश्वास सुरू होतो. prarabdh म्हणजे तुमच्या मागचं ओझं, पण पुरुषार्थ म्हणजे तुमच्या पुढचे पंख. ज्याने फक्त ओझ्याकडे पाहिलं तो खाली बसला, ज्याने पंखाकडे पाहिलं तो उडाला. काही वेळा prarabdh केवळ कल्पनांमध्ये राहत नाही, ते थेट माणसाच्या हातात हात घालून त्याला जीवनाच्या अगदी टोकावर उभं करतं. ते माणूस दोन गोष्टींमधून एक निवडतो, एकतर मी संपलो किंवा मी बदलणार. इथेच prarabdh आणि पुरुषार्थाची खरी लढाई सुरू होते. एक तरुण होता, अत्यंत हुशार, शिक्षणात अव्वल, घरची परिस्थिती हलाखीची, वडील दारुडे, आई आजारी, घरात रोज उपासमारीची वेळ. त्याचं आयुष्य पाहून कुणीही म्हणालं असतं, हा पोरगा कधी वर येणार नाही. पण तो रोज स्वतःशीच एक वाक्य म्हणायचा, मी माझ्या प्रारब्धापेक्षा जिद्दी आहे. त्याने दिवसा काम, संध्याकाळी अभ्यास अशी कितीतरी दुःख सहन करून एक दिवस तो एका मोठ्या पदावर पोहोचला. तेव्हा पत्रकारांनी विचारलं, हे सगळं कसं बदललं? तो फक्त हसून म्हणाला, prarabdh मला खाली ओढत होतं, पण मी स्वतःला वर खेचत होतो. ही कथा केवळ यशाची नाही, ही prarabdh मोडण्याच्या क्षमतेची आहे.
पण प्रत्येकजण prarabdh मोडतोच असं नाही, कारण काही लोक प्रारब्धात अडकून पडतात. एक अत्यंत श्रीमंत कुटुंब, पैशाची कमी नाही, सत्ता, प्रतिष्ठा, सगळं काही, पण अहंकार इतका मोठा की कोणालाच मान नाही. वडील गर्विष्ठ, मुलं उन्मादी. काळ हळूहळू फिरतो, व्यवसाय कोसळतो, संपत्ती जाते, प्रतिष्ठा राखेप्रमाणे उडते. त्यावेळी लोक म्हणतात की यांच्यावर वाईट वेळ आली. पण खरं तर ती वाईट वेळ आलेली नसते, वाईट कर्म उघडं झालेलं असतं. कारण प्रत्येक वैभवाच्या मुळाशी प्रारब्ध असतं आणि प्रत्येक पतनाच्या मुळाशी प्रारब्धच असतं. माणसाला एक भ्रम असतो, मीच माझ्या आयुष्याचा एकमेव निर्माता आहे. पण सत्य असं आहे की तो फक्त सहनिर्माता असतो, उरलेली रचना प्रारब्ध करत असतं. म्हणूनच काही गोष्टी आपल्या पूर्ण प्रयत्नांनाही न जुमानता घडतात आणि काही गोष्टी आपल्या इच्छेविरुद्धही घडतात. मृत्यूरेषा, आयुष्यरेषा आणि कर्मरेषा या तीन रेषा माणसांच्या जीवनाचा गुप्त नकाशा असतात. मृत्यूरेषा म्हणजे शरीराचा शेवट, आयुष्यरेषा म्हणजे भोगाचा अंत, पण कर्मरेषा म्हणजे त्या आयुष्याची दिशा. कर्मरेषा जितकी शुद्ध तितकं आयुष्य शांत, कर्मरेषा जितकी काळी तितकं आयुष्य अशांत. अनेक वेळा असं होतं की दोन जण अगदी सारख्या परिस्थितीत असतात. एक मोडतो, दुसरा उभा राहतो. बाहेरून दोघांचं प्रारब्ध एकासारखं वाटतं, पण आतलं प्रारब्ध वेगळं असतं. कारण प्रारब्ध फक्त परिस्थिती देतं, पण त्या परिस्थितीत मनाचं बळ किती आहे हे आधीच ठरलेलं असतं. एक स्त्री होती, शिक्षित, शांत, प्रेमळ. लग्न झालं, पण नवऱ्याचं वर्तन अत्यंत क्रूर. मारहाण, अपमान, दुर्लक्ष वर्षानुवर्ष सहन केलं. एक दिवस तिच्या मनात एक विचार आला, हे माझं प्रारब्ध असू शकतं, पण हे माझं भविष्य नाही. तिने उभं राहायला सुरुवात केली, आत्मसन्मान निर्माण केला आणि एक दिवस ती त्या घरातून निघून गेली. लोक म्हणाले, नशीब खराब होतं म्हणून संसार मोडला. पण खरं असं होतं, नशीब खराब होतं म्हणूनच ती स्वतःला वाचवू शकली. काही वेळा प्रारब्ध माणसाला सोडून जाण्याचंही धैर्य देतं. देवाची परीक्षा कधी सुरू होते हे फारच थोड्या लोकांना कळतं. जेव्हा तुमच्याकडे सगळं असतं आणि तरी तुम्ही नम्र राहता, तेव्हा परीक्षा सुरू असते. जेव्हा तुमच्याशी वाईट झालं तरी तुम्ही कोणाचं वाईट करत नाही, तेव्हा परीक्षा सुरू असते. जेव्हा तुम्हाला बदलण्याची संधी मिळते आणि तुम्ही माफ करता, तेव्हा खरी परीक्षा असते. अशा वेळी प्रारब्धाचा सगळ्यात मोठा गिअर फिरतो आणि तेच पुढच्या जन्माचं बीज रोवलं जातं. एक फार भीषण सत्य असं आहे, ज्याला आयुष्यात फार काही सहज मिळालं त्याच्याकडे सहनशक्ती कमी असते आणि ज्याला फार झुंज द्यावी लागली त्याच्याकडे सहनशक्ती प्रचंड असते. म्हणूनच काही लोक छोट्याशा अपयशात कोसळतात, तर काही लोक मोठ्या आपत्तीतही डगमगत नाहीत. प्रारब्ध माणसाला तोडत नाही, ते त्याला घडवत असतं.
पण जो हे घडणं स्वीकारत नाही तो आतून तुटतो. माणूस अनेकदा विचारतो, माझ्या कष्टांना फळ का मिळत नाही? उत्तर असं असतं, कारण तुमचं पूर्वजन्माचं देणं अजून फेडायचं आहे. बँकेत जसा कर्जाचा हप्ता भरावा लागतो, तसाच आयुष्यात कर्माचा हप्ता भरावा लागतो. काही लोक तो हप्ता रडत भरतात, तर काही लोक तो हसत भरतात. पण दोघांचाही हप्ता तोच असतो. प्रारब्धाचा एक विलक्षण गूढ असं आहे की ते कधीही सरळ मार्गाने काम करत नाही. तुम्हाला जे हवं असतं ते कधी सरळ मिळत नाही. ते आधी वेड्यावाकड्या, कधी दुःखाच्या, कधी अपमानाच्या वाटेने फिरतं आणि शेवटी ते तुमच्यापर्यंत पोहोचतं. तेव्हा माणूस मागे वळून पाहतो आणि म्हणतो, आता समजलं ते सगळं का घडलं होतं. ज्याला आयुष्यात खूप वेळा अपयश आलं त्याला एक दिवस यशाची खोली कळते. ज्याला आयुष्यात खूप वेळा फसवलं गेलं त्याला खऱ्या माणसांची किंमत कळते. ज्याला आयुष्यात एकटं पडावं लागलं त्याला स्वतःची ताकद कळते. म्हणूनच prarabdh कधीही निरर्थक वेदना देत नाही. प्रत्येक वेदना भविष्यासाठी एक शस्त्र घडवत असते. माणूस फार मोठी चूक कुठे करतो? तो म्हणतो, हे सगळं माझं नशीब आहे, आणि मग तो प्रयत्न करायचं बंद करतो. पण प्रयत्न सोडणं हीच खरी हार असते. जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत प्रारब्धाचा शेवट लिहिला गेलेला नसतो. आणि सगळ्यात गूढ सत्य असं की काही लोक या जन्मात इतकं दुःख भोगतात की पुढचा जन्म त्यांचा दुःखमुक्त जन्म असतो. तेव्हा त्यांचा आत्मा हलका झालेला असतो. म्हणूनच स्वामी दुःखाला शाप म्हणत नाहीत, ते दुःखाला साधना म्हणतात. माणूस आयुष्यभर एकच प्रश्न विचारतो, माझं दुःख कधी संपणार? पण खरा प्रश्न असायला हवा, मी बदलायला कधी सुरू करणार? कारण prarabdh बाहेरून संपत नाही, ते आतून संपतं. जेव्हा माणूस अंतःकरणातून बदलतो तेव्हाच प्रारब्धाची साखळी एक एक कडी सोडू लागते. prarabdh पूर्ण कधी होतं हे फारच गूढ आहे. काहींचं prarabdh संपत्ती मिळाल्यावर पूर्ण होतं, काहींचं संकट सहन केल्यावर, काहींचा अपमान गिळल्यावर, तर काहींचं अहंकार मोडल्यानंतर. प्रारब्धाला घड्याळ नसतं, कॅलेंडर नसतं, त्याला फक्त एक माप माहीत असतं की हा आत्मा किती शुद्ध झाला. जोपर्यंत माणूस मी आणि माझं यात अडकलेला असतो तोपर्यंत prarabdh संपत नाही. पण ज्या दिवशी त्याला कळतं, मी केवळ शरीर नाही, मी केवळ नाव नाही, मी भूमिका नाही, त्या दिवशी प्रारब्धाची पकड सैल व्हायला लागते. कारण prarabdh हे अहंकाराला बांधलेलं असतं आणि अहंकार गळाला की प्रारब्धही गळतं. काही लोक आयुष्याच्या शेवटी म्हणतात, माझं आयुष्य वाया गेलं. पण हे वाक्य खूप भयानक आहे, कारण आयुष्य कधीच वाया जात नाही. ते एकतर तुम्हाला यश देतं, नाहीतर शहाणपण देतं. आणि शहाणपण हे यशापेक्षा खूप मोठं असतं.
खरा मुक्त माणूस कोण असतो? जो श्रीमंतीत गर्व करत नाही आणि गरिबीमध्ये लाजत नाही, जो सत्तेत कठोर होत नाही आणि दुर्बलतेत तुटत नाही, जो लोकांच्या स्तुतीला फुलत नाही आणि अपमानात कोसळत नाही. असा माणूस प्रारब्धाच्या वर पोहोचतो, कारण त्याला परिस्थिती हलवू शकत नाही. prarabdh म्हणजे जिथे शरीर अडकतं तिथे आत्मा उडायला शिकतो. म्हणूनच जे लोक खूप दुःख भोगतात ते शेवटी फार शांत होतात. त्यांच्या डोळ्यात अहंकार नसतो, द्वेष नसतो, तक्रार नसते. फक्त एक खोल थांबलेली शांती असते. हीच शांती म्हणजे prarabdh पूर्ण झाल्याचं लक्षण. माणसाला वाटतं देव माझ्याशी कठोर वागतो, पण खरं असं असतं, देव तुमच्यावर भरपूर विश्वास ठेवतो. कारण ज्यांच्यावर विश्वास नसतो त्याला फार परीक्षा दिल्या जात नाहीत. ज्याच्यावर जास्त विश्वास असतो त्यालाच जास्त झुंज दिली जाते. प्रारब्धाचा शेवट बाहेरच्या विजयाने होत नाही, तो आतल्या युद्धाने होतो. जेव्हा माणूस स्वतःच्या रागावर मात करतो, अहंकारावर मात करतो, मत्सरावर मात करतो, सूडभावनेवर मात करतो, तेव्हा त्याला बाहेर कुठलंच युद्ध जिंकण्याची गरज उरत नाही. तो आतूनच विजयी झालेला असतो. आपण म्हणतो, मी देवाला खूप प्रार्थना केल्या, पण देव विचारतो, तू स्वतः बदलण्यासाठी काय केलंस? कारण प्रार्थनेतून परिस्थिती बदलू शकते, पण व्यक्तिमत्व प्रयत्नातूनच बदलतं. prarabdh घट्ट असतं, पण तुमचं धैर्य त्याहून घट्ट असू शकतं. एक फार मोठं सत्य असं आहे की तुम्ही ज्यामुळे रडता तेच एक दिवस तुम्हाला घडवतं. आज जे तुम्हाला तोडतंय तेच उद्या तुम्हाला इतरांना वाचवण्याची ताकद देणार आहे. आज जे अपमानासारखं वाटतं तेच उद्या तुमचं शस्त्र होणार आहे. ज्या माणसाने स्वतःचं दुःख समजून घेतलं तो कधीही दुसऱ्यांचं दुःख कमी लेखत नाही. म्हणूनच दुःख माणसाला वाईट बनवत नाही, ते माणसाला खोल अभ्यासू बनवतं. prarabdh केवळ त्याच माणसाला बांधतं जो स्वतःला केवळ भोगणारा समजतो, पण तो माणूस मुक्त होतो जो स्वतःला साक्षी समजतो. जर आजचा हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल, जर आज प्रथमच तुम्हाला तुमचं दुःख समजलं असेल आणि जर आज पहिल्यांदाच तुम्हाला वाटलं असेल की मी अजून संपलेलो नाही, तर कमेंटमध्ये फक्त एक शब्द लिहा, मी लढणार आहे, स्वामी मला लढण्याचे बळ देतील. भक्तांनो, हा व्हिडिओ लाईक करा, कारण हा लाईक माझ्यासाठी नाही, तो तुमच्या धैर्यासाठी आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन पण ऑन करा, कारण इथून पुढे मी तुम्हाला फक्त कथा नाही, तुम्हाला उभं राहायचं बळ देणारे सत्य देणार आहे. धन्यवाद.